बुर्ली येथील झांज पथक वादन स्पर्धेत धरणगुत्ती नांदणीचा झेंडा फडकला. सांगली जिल्ह्यातील बुर्ली येथे गोमटेश फ्रेंड्स सर्कल यांच्या वतीने आयोजित झांज पथक वादन स्पर्धेत धरणगुत्ती आणि नांदणी येथील संघाने बाजी मारली. या दोन्ही संघावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. वाळवा तालुक्यातील बुर्ली येथे गोमटेश फ्रेंड्स सर्कलच्या वतीने झांज पथक वादन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये धरणगुत्ती येथील अष्टविनायक झांज पथकाने प्रथम क्रमांक पटकावला, तर नांदणीच्या जिनसेन झांज पथक मंडळाने दुसरा क्रमांक पटकावला, तर तिसरा क्रमांक शिरढोणच्या ओंकार झांज पथकाने पट मिळवला. या तिन्ही संघांना गोमटेश फ्रेंड्स सर्कलच्या वतीने बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी बुर्लीहून सुनील भोसले.